डाॅ. पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत येत असलेल्या वणी रंभापुर प्रक्षेत्रावरील प्रकल्पग्रस्त मजूर तथा रोजंदार मजूर यांनी दिनांक 12 ऑगस्ट रोजीपासून आपल्या मागण्यांसाठी काम बंद आंदोलन सुरू केले होते. मात्र यावर कुलगुरू यांच्यासोबत झालेल्या चर्चेनुसार आम्ही मजुरांसोबत हे काम बंद आंदोलन मागे घेतले होते. मात्र यावर कित्येक दिवस उलटून सुद्धा यावर कोणताही निर्णय काढण्यात आला नाही. या संदर्भात आम्ही 12 सप्टेंबर रोजी सुद्धा कुलगुरू यांना निवेदन सादर केले होते. मात्र त्यावर सुद्धा आम्हाला प्रतिक्रिया मिळाली नाही. त्यामध्ये 5 दिवसाची वेळ दिली होती, ती वेळ संपली असून आता 19 सप्टेंबरपासून डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला मुख्य गेटसमोर प्रक्षेत्रावरील सर्व रोजंदार व प्रकल्पग्रस्त मजूर यांना घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश संघटक सचिव शरदचंद्र पवार, रवी राठी हे अन्नत्याग उपोषणाला बसत आहेत. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे उपोषण असे सुरू राहणार आहे, अशी माहिती आंदोलक समितीचे समन्वयक योगेश बोधळे यांनी दिली. यावेळी पीकेव्ही मधील शेकडो मजूर उपस्थित होते. अन्नत्याग उपोषण दरम्यान अशा आहेत मागण्या. प्रत्येक विभागावरील 179 दिवसाचा निर्णय रद्द करण्यात यावा. प्रत्येक विभागावर मजुरांना बारमाही काम देण्यात यावे. प्रत्येक विभागावरील मजुरात सँक्शन पद्धत बंद करण्यात यावी. प्रत्येक विभागावर 20-20 स्त्री व पुरुष मजुरांचा कायम कोटा करण्यात यावा. शासनाने बंद केलेले कंत्राटी पद्धत बंद करण्यात यावी. किमान वेतन आयोगाप्रमाणे अस्थायी रोजंदार मजुरांना सन 2024च्या शासकीय नियमानुसार वेतनामध्ये वाढ करण्यात यावी. सेवा ज्येष्ठतेनुसार रोजंदार मजूर, प्रकल्पग्रस्त मजूर यांची पदे भरण्यात यावी.
याच्यासाठीच बसलेला आहोत की 100% आता घेतल्याशिवाय आपण जाणार नाही. आपला जीव गेला तरी चालते, माझा जीव तुमच्यासाठी गेला तरी चालते, पण आपण आता घेतल्याशिवाय राहणार नाही. कारण मी मागील तुमचा उपोषण मोडला होता, कारण की आपण सरकारकडे आपली जी मागणी पोहोचवली होती आणि त्यालाही बराच दिवस झालेले आहे, त्याच्यावर कोणत्याही प्रकारचा ऍक्शन सरकारने घेतला नाही. त्यासाठी आपण आता इथे बसलेलो आहोत. मी तुम्हाला मागील सांगितलं होतं की मी तुमच्यासोबत बसणार, तेव्हा तुम्ही ऐकून माझी ऐकून तुम्ही उपोषण सोडला होता. आता मी तुमच्यासाठी आपला जीव गेला तरी चालते, अन्नत्याग करून इथे बसणार आहे आणि जिथपर्यंत आपली मागणी सर्व मागण्या मान्य होत नाही तिथपर्यंत आपण इथून उठणार नाही, म्हणजे उठणार नाही. असे सांगासाठी मी इथे आलेलो आहे आणि तुमच्यासोबत बसणार आहे. साहेब, काय जे काही असेल ते होऊ द्या, कोणत्याही प्रकारची आपल्याला.
लोकनायक न्यूजकरिता सुमित सोनने, मूर्तिजापूर, जिल्हा अकोला.
Loknayak News.